हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये साडीला गोंडे बांधायचे कसे ते मी दाखवणार आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने मी घरच्या घरी गोंडे बांधू शकता. आता इथं बघू शकता मी जो साडीचा पदराचा भाग आहे तो घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने जो आडवा त्याचा दोरा आहे तो काढून घ्यायचा. कोणतीही छोटी सुई किंवा तुम्ही पिन घेऊ शकता आणि फक्त ओढून घ्यायचं आणि तो धागा निघू शकतो. आता इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, पदराच्या साईडला तुमचा जर अशा पद्धतीचा थोडासा भाग सोडलेला असेल तर तुम्ही इझिली याचा दोरा काढून घेऊ शकता. पण तुम्हाला जर दोरा काढायचा समजत नसेल तर कोणतीही छोटीशी सुई घेतल्यानंतर थोडासा अलीकडे ओढून घ्यायचा आणि त्यानंतर मग तो धागा ओढून घ्यायचा. तर अशा पद्धतीने पूर्ण जेवढा आपण गोंडे बांधणार आहे त्या पद्धतीने मी पूर्ण धागा ओढून घेतलेला आहे आणि एवढा जागा शिल्लक ठेवलेला आहे. आता इथं पदराच्या साईडला मी जेवढा मला हवा आहे तेवढा धागा काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याला सरळ करून घ्यायचं. तुम्ही कंगवा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे ब्रश असेल छोटासा तोही घेऊ शकता. आता परफेक्ट गोंडे येण्यासाठी काय करायचं बघा, इथं मी स्केल घेतलेले आहे आणि एक एक इंचवरती असं ड्रॉ करून ठेवायला आहे. म्हणजे काय, जेव्हा आपण गोंडे बांधतो तेव्हा परफेक्ट हे दिसायला पाहिजे, कमी जास्त दिसायला नको त्यासाठी. आता इथं मी एक एक इंचवरती अगोदर मार्क करून घेतले आणि एक इंचीचा फक्त जो आपण धागा सोडलेला आहे तेवढा घ्यायचा आणि गाठ मारून घ्यायची. आता इथं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथं परफेक्ट असे मेजरमेंट घेतल्यामुळे जेव्हा आपण गोंडे बांधतो तेव्हा सेम हे गोंडे दिसले जातात आणि जेवढा आपण दोरा घेतला आहे तेवढ्यातच आपण हे गोंडे बांधू शकतो. आता इथं मी सुई घेतली आहे हातामध्ये आणि गाठ परतण्यासाठी सुईचा वापर केलेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, एक इंचचा जेवढ्यामध्ये दोरा आहे तेवढाच घ्यायचा आणि अशा पद्धतीने सुईच्या मदतीने ती गाठ व्यवस्थित एक सरळच बांधून घ्यायच्या, म्हणजे अजिबात वरती खाली करायच्या नाहीत. सुई घेतल्यानंतर सहज तुम्ही गाठी परतू शकता. तर अशाच पद्धतीने पूर्ण एक एक इंचच्या गाठ बांधून घ्यायच्या. शक्यतो तुम्ही खाली जमिनीवरती ठेवून गोंडे बांधायचे, म्हणजे व्यवस्थित ही साडी ठेवली जाते आणि अजिबात हलत सुद्धा नाही.
तर अशा पद्धतीने पूर्ण मी एक एक इंचाचे गोंडे बांधून घेतले अगोदर आणि त्यानंतर मग डबल खाली अजून एकदा मी गोंडे बांधून घेतले आहेत. आता पदराच्या साईडला मी किती धागा सोडून घेतले तुम्ही बघू शकता. हा अशा पद्धतीने पूर्ण एकसारखे अगोदर गोंडे बांधून घेतले आणि त्यानंतर मी डबल अजून एक गाठ घालून घेत आहे. म्हणजे तुम्ही सिल्क दोरा न वापरता ज्यामध्ये साडीमध्ये जो दोरा असतो किंवा त्याच्यामध्ये सोडलेला भाग असतो त्याच्यामधूनच अशा पद्धतीने गोंडे बांधू शकता, एक्स्ट्रा दोरा किंवा कोणतेही बीड्स न वापर करता. आता दोन्हींच्या मध्ये हे असे भाग घ्यायचे आणि त्याच्यामधून गाठ मारून घ्यायची. फक्त साडीच्या दोऱ्याचा वापर करूनच इथं गोंडे बांधू शकता. आता तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा सिल्क दोरा असेल किंवा थ्रेड असेल किंवा बीड्स असेल, कोणत्याही प्रकारचं नसेल तर तुम्ही फक्त साडीच्या दोऱ्यामधूनच अशा पद्धतीने गोंडे बांधू शकता. बघा, अगोदर एक गाठ मारून घ्यायची, त्यानंतर दुसऱ्यांदा काय करायचं, दोन्हीतले अर्धे भाग करून घ्यायचे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि सू घ्यायची हातामध्ये आणि व्यवस्थित एका लाईनीतच ते दुसऱ्यांदा सुद्धा गाठ मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने बघू शकता इथं अगोदर एक मारून घ्यायची, त्या एकामधनच दोन भाग करून घ्यायचे आणि दोन्ही जॉईन परत गाठ मारून घ्यायची आणि व्यवस्थित ते आता कट करून घ्यायचं, एकसारखे करून घ्यायचे. आणि तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून सिल्क दोरा घालून त्याच्यामध्ये सुद्धा थ्रेडनं लॉक करू शकता. आता इथं मी पूर्ण एकसारखं लाईनीत कट करून घेतलेलं आहे. आणि घरच्या घरी तुम्ही कोणत्याही टूल्सचा न वापर करता, म्हणजे सिल्क थ्रेड असो किंवा बीड्सचा न वापर करता अशा पद्धतीने घरच्या घरी साडीला गोंडे तयार करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीची साडीला नक्की गोंडे ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास एक कमेंट नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा आणि असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कमेंटसुद्धा नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.